जनतेला माहित आहे की सुधाकर भालेरावनी गेल्या 10 वर्षामध्ये लिंबोटी धरणातून उदगीर सारख्या शहराला पिण्याचं पाणी पाजवण्याचं काम केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी पुण्यवानासाठी हे एक रक्षणार्थ मतदान केलेलं आहे. माझ्याच कामकाळामधली जी कामं दाखवत असतील तर हे सब झूट आहे, म्हणून जनता त्रस्त आहे. उद्या 20 तारखेला सुधाकर भालेरावला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी गावोगाव रस्त्यावर लोक येऊन स्वागत करत आहेत आणि त्याचा मला विश्वास आहे. आता उद्या निवडणूक आहे. आता करोडो रुपये जर कमवले असतील या बाजारांनी, शेतकऱ्याला लाईट मिळत नाही त्याच्यासाठी प्रयत्न असेल, असे अत्यंत महत्त्वपूर्ण या ठिकाणी काम करण्याची आवश्यकता आहे आणि मी ते निश्चित रूपाने केल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे. गेल्या 10 वर्षात मी जे कामं केली त्याच कामाचं पुस्तक त्यांनी छापलं. एक सुद्धा तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, हा आमदार झाला, आमदार झाल्यानंतर 6 महिने पळून फिरला, सरकार 6 महिने बनलं नाही आणि त्यानंतर सरकार बनलं, सरकार बनल्यानंतर कोरोना आला. कोरोना आल्याबरोबर किती वर्ष आपण घरात होतो? 2 वर्ष. 2 वर्षात व साधं तहसीलमध्ये तर आपण जात होतो का? मग हा बाबा मंत्रालयामध्ये जाऊ शकत नव्हता, कुठलं ऑफिस चालू नव्हतं. मग 10 वर्षात मध्ये जी माझे कामं होती, जे प्रस्तावित कामं, मंजूर कामं, चालू कामं, त्याच कामाचं आयत्या बिळावर रेघोट्या मारणारा, आयत्या बिळावर नागोबा म्हटल्यासारखं भालेरावच्या काळात झालेली कामं, त्याच कामाचं पुस्तक छापलंय आणि मी केलं म्हणून सांगायला, म्हणजे लबाडा चावतान जेवल्याशिवाय खरं नाही. आणि या ठिकाणी नॅशनल हायवे माझ्या काळात, लिंबोटीचं पाणी माझ्या काळात, इमारती माझ्या काळात, बस स्टँडचं काम मात्र त्यांनी जाणीवपूर्वक अडवलं. आता ते बस स्टँडचं काम का अडवलं असेल तुम्हाला माहित आहे? कारण उदगीरमध्ये हार्ट ऑफ सिटीमध्ये अत्यंत महागड्या रेटमध्ये जागा विकली जाते असं मला कळालं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात 1 लाख रुपये स्क्वेअर फूट जागा आहे म्हणे. मग आता त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला की बस स्टँडची जागा जर मी सरकारच्या पैशातून बस स्टँड बनवायला लागलो आणि त्याचं काम सुरू केलं होतं, ह्या भादराने मग पुन्हा आमदार झाल्यावर ते रद्द केला. आणि रद्द का केला तर बस स्टँडची जागा सरकारच्या पैशातून न बांधता बीओटी तत्वावर बांधायची, म्हणजे ठेकेदाराला बांधायला द्यायचं, अर्धे पैसे ते अर्धे दुकानं काढायचे, अर्धे दुकानं ठेकेदारानं घ्यायचे आणि अर्धे दुकानं ह्या बाजारानं घ्यायचे. त्याच्यासाठी मंत्री झाल्यावर 5 वर्ष होऊन गेले, बस स्टँड बनले का?
नाही. आता बघा, हे सार्वजनिक काम आहे. बस स्टँड हे आपल्या शेतकऱ्याला, महिलांना, शाळकरी विद्यार्थ्यांना बस स्टँडमध्ये जावं लागतंय, बस स्टँड मधून बसून गाडीतून घरी यावं लागतंय. हा सार्वजनिक विकासाचा मुद्दा आहे. मग हे सार्वजनिक विकासाचा मुद्दा 5 वर्षात त्यानं करू शकला नाही. मात्र सरकारी इमारती, ह्या सरकारी इमारती काही तुमच्यासाठी नाहीत. सरकारी इमारती ह्या अधिकाऱ्यासाठी आहेत. त्या अधिकारी काही घरी बसून काम करत नव्हते. त्यांच्यासाठी ऑफिस होतं, त्यांच्यासाठी पोलीस स्टेशन होतं. तरी सुद्धा त्यांनी कोणत्या इमारती बांधल्या तर एक बांधला पोलीस स्टेशन आणि बाकीची एक गेस्ट हाऊस. गेस्ट हाऊस का? तर ह्यांचा दौरा लातूरहून उदगीरला आणि उदगीरहून लातूरला. मग कधीतरी झोपायला काय पाहिजे? गेस्ट हाऊस पाहिजे. बिचाऱ्याला झोपायसाठी सोय झाली. बाकी कुठल्याही बिल्डिंगचा आणि आपला संबंध नाही. अशा पद्धतीनं मी सार्वजनिक काम म्हणून अत्यंत गरीब लोक हॉस्पिटलला जात होते. मी आमदार होण्याच्या अगोदर हॉस्पिटल 50 बेडचं होतं. मग पुन्हा नंतर मी आमदार झाल्यावर एक वेळेस हॉस्पिटलला गेलो. त्या ठिकाणी हॉस्पिटलला गेल्यानंतर त्या हॉस्पिटलमध्ये 10-15 लोक असे खाली जमिनीवर ट्रीटमेंट चालू होती, सलाईन लावून जमिनीवर झोपले होते. मग मी त्या डॉक्टरला विचारलं, म्हटलं बाबा एवढ्या पेशंट आहे तर तुम्ही जमिनीवर का झोपवला? तर त्यांनी सांगितलं, साहेब आपली कॅपॅसिटी कमी आहे. तर किती? तर 50 बेडची. मी लगेच माझ्या कारकिर्दीमध्ये 200 बेडचं हॉस्पिटल बनवलं आणि 200 बेडचं हॉस्पिटल बनवलं आणि त्या ठिकाणी 193 लोकांची भरती केली, म्हणजे मंजुरी घेतली, doctor, nurses, compounder, technician, staff. मग ह्या बहादरांनी त्या ठिकाणी 200 बेडचं हॉस्पिटल, ट्रामा केअर सेंटर हे झाल्यानंतर काही मशिनरी, काही डॉक्टर्स मागविले पाहिजे का? काहीच नाही केला. आता मला कळालं की त्या ठिकाणी जर हॉस्पिटलमध्ये एखादी महिला डिलिव्हरीसाठी जर गेली तर आणि एखाद्या डॉक्टरने सांगितलं की सीझर करायचं आहे, तर ते डॉक्टर सांगतात की इथं सीझर होत नाही. किती दुर्दैव आहे. 200 बेडचं हॉस्पिटल आणि त्या हॉस्पिटलमध्ये मंत्री झाल्यावर सुद्धा त्या ठिकाणी एक साधं सीझर होत नाही. त्या पेशंटला कुठे पाठवावं लागतंय? लातूरला. आता मला सांगा, 6500 कोटीचा जर ह्या बाबाने जर विकास केला असेल तर कुठे गेला हो विकास? एक आमची महिला भगिनी डिलिव्हरीसाठी त्या ठिकाणी सिजर होऊ शकत नाही, छोटे मोठे ऑपरेशन होऊ शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये पैशाचा घोटाळा कोणी केला तर ह्या मंत्री महोदयाने केला. अशाच पद्धतीची परिस्थिती शेतकऱ्याच्या पीक विम्यासाठी झाली. 1100 कोटी रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांसाठी सरकारने 1 रुपयाचा विमा शेतकऱ्यांनी भरला, तर हा पीक विम्याचा पैसा कुठे गेला? तर उगेले साहेबांनी सांगितलं की विमानं त्या ठिकाणी त्याला दिले, त्या ठिकाणी हेलिकॉप्टर दिलं. करोडो रुपये जर त्या पीक विम्याचे जर वाचले असतील आणि शेतकऱ्याला जर ते पीक विमा जर दिला नसेल तर हा भ्रष्टाचार कोणी केला?
मग आता मला तुम्ही सांगा, आता उद्या निवडणूक आहे, आता करोडो रुपये जर कमवले असतील ह्या बहादरांनी, तर आता गावोगाव त्या त्या समाजातले काही मोठी माणसं, मग त्या जातीतला असेल, त्या धर्मातला असेल, कोणी सरपंच असेल, कोणी माजी सरपंच असेल, अशा लोकांना हितगुज करून पैसे पाठवण्याचं काम तेवढं मात्र करायला लागलाय म्हणून. आता ह्याची माहिती थोडीफार येऊ लागली आमच्याकडे, कोणाकडे पैसे चालल्यात काय नाही. एवढं पाप मात्र करू नका, कारण या ठिकाणी जर असा पैसा आलाच तर तुम्हाला काय आम्ही नको बी म्हणणार नाही. परंतु या ठिकाणी जर पुण्यवानासाठी अन्नदान, नेत्रदान, रक्तदान, कन्यादान असे दानाचे प्रकार आहेत. पण तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुण्यवानासाठी हे एक रक्षणार्थ मतदान केलेलं आहे. आणि त्या मतदानामध्ये गरीब, श्रीमंत, कुठला जातीचा, धर्माचा कसलाच भेदभाव नाही. कोणी अपंग आहे, कोणी गरीब आहे, कोणी कसा आहे, काहीच नाही. वय वर्ष 18 असेल आणि त्याला मतदानाचा हा अधिकार दिलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला तो रक्षणार्थ अधिकार आहे. आपण बिनशर्त मला आशीर्वाद द्याल ही अशी माझी अपेक्षा आहे. आणि जर मला आशीर्वाद द्याल तर मला दोन हात वरी करून मला सांगा की भालेराव साहेब, वेळेप्रसंगी आम्ही पूर्ण गावाच्या गाव या ठिकाणी 2 नंबर मशीनचं बटन दाबून या ठिकाणी मला जर आशीर्वाद देणार असाल तर मी म्हणेन रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी. आपण म्हणा, मी म्हणतो रामकृष्ण हरी, आपण म्हणा वाजवा तुतारी. हे 2 नंबरचं बटन अशा पद्धतीने तुतारी वाजवणारा माणूस हे लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी. दोन्ही हात वरी करून सांगा टाकळीमध्ये, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता आचारसंहितेचं आपण पालन केलं पाहिजे. आम्हाला आता टाकळीमधून भरभरून आशीर्वाद मिळाला, अशा पद्धतीची भूमिका मला या ठिकाणी मिळाली. आणि आता याच्या पुढं पुढच्या गावाला आशीर्वाद मागण्यासाठी मी जाईन आणि आपला आशीर्वाद निश्चित रूपाने मिळाल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. मतदारसंघामध्ये जर कुठल्याही पद्धतीचा विकास नसताना 10 वर्षामध्ये सुधाकर भालेराव आमदार असताना जी कामं झाली तीच कामं या ठिकाणी जनतेला दाखवून फसवण्याचा प्रकार सुरू आहे. जनतेला माहीत आहे की सुधाकर भालेरावनी गेल्या 10 वर्षामध्ये नांदेड जिल्ह्यातून लिंबोटी धरणातून उदगीरसारख्या शहराला पिण्याचं पाणी पाजवण्याचं काम केलं. उदगीर शहरापासून ते 2 तालुके, उदगीर आणि जळकोट तालुक्यामधून 2 नॅशनल हायवे या उदगीरमध्ये आणले. त्या ठिकाणी नॅशनल हायवे 63, नॅशनल हायवे 50 अशी नॅशनल हायवे झाली. मोठ्या प्रमाणामध्ये उदगीर शहरामध्ये आणि जळकोट तालुक्यामध्ये विकासाची जी कामं झाली ती भालेराव साहेबांच्या काळात झाली. असं असताना आमचे महाशय आमदार मंत्री महोदय म्हणून या ठिकाणी खरं तर करोनाच्या काळामध्ये 2 वर्ष नाकतोंड बंद करून फिरले. अगदी 2 वर्षामध्ये यांना जो मिळालेला वेळ आहे ते 6500 कोटी रुपयाचा विकास केला म्हणून सांगतात. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची MIDC मी तयार करून ठेवण्यासाठी मसुदा तयार केला होता, MIDC मंजूर नाही, हॉस्पिटलमध्ये पेशंटला इलाज होत नाही, सार्वजनिक कामासाठी बसस्थानक त्या ठिकाणी निर्माण होऊ शकलं नाही. मग या ठिकाणी कोणता विकास या सन्माननीय मंत्री महोदयांनी केला हा प्रश्न जनतेच्या समोर पडलेला आहे आणि मला विश्वास आहे हा 6500 कोटीचा जर कामाचा जर या ठिकाणी लेखाजोखा दाखवत असेल तर एवढा मोठा घोटाळा महाराष्ट्रामध्ये एक नंबर असं विधानसभा मतदारसंघ असेल उदगीर की त्यामध्ये सर्वाधिक घोटाळा झाला असेल आणि सर्वाधिक डुप्लिकेट कामाची बिलं उचलली गेली असतील तर याची चौकशी होणं आवश्यक आहे. आणि जनतेच्या पैशाची जर टक्केवारीच्या रूपाने जर लूट केली असेल तर याच्यावर गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे आणि याच्यावर कारवाई सुद्धा झाली पाहिजे, अशा पद्धतीची जनतेची मागणी आहे. जर एवढा पैसा जर मतदारसंघात आला असेल, पीक विमा मिळाला नसेल, पीक विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्याचा पैसा लुटला असेल, एक दमडी सुद्धा शेतकऱ्याला मिळाली नाही, कुठल्याही सर्वांगीण विकासासाठी कोणतंही मंत्री महोदय काम दाखवू शकत नसतील, माझ्या काळातली जे मंजूर झालेली कामं माझ्या काळामधली जी कामं दाखवत असतील तर हे सब झूट आहे. म्हणून जनता त्रस्त आहे. उद्या 20 तारखेला सुधाकर भालेरावला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी गावोगाव रस्त्यावर लोक येऊन स्वागत करत आहेत आणि त्याचा मला विश्वास आहे. गेल्या 10 वर्षातली पोचपावती मला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुतारी वाजवणाऱ्या माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी केल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे.
उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये एकच चर्चा चालू तुतारीची. आपण आमदार झाल्यानंतर कुठली 5 कामं करणार?
उदगीर मतदारसंघामध्ये खूप महत्त्वाची कामं करण्याची आवश्यकता आहे. आमच्यातला तरुण युवा बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार या ठिकाणी व्यसनाधीनतेकडे वळतोय, हाताला काम नाही, परिवारामध्ये टेन्शन निर्माण झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी औद्योगिक वसाहत निर्माण करण्याची आवश्यकता आहे. त्यांचं टेन्शन दूर करण्यासाठी MIDC निर्माण करणं, त्या ठिकाणी उद्योग आणणं आणि त्यांच्या हाताला काम देणं, शेतकऱ्याच्या हितासाठी, सर्वांगीण हितासाठी त्या ठिकाणी काम करण्याची आवश्यकता आहे. खरं तर MIDCच्या माध्यमातून रोजगार मिळवून देणे, शेतकऱ्याच्या हितासाठी नुकसान भरपाई झाली असेल तर त्यासाठी काम करणे, निराधारासाठी योजना गेल्या 5 वर्षामध्ये एक निराधाराला दमडी सुद्धा मिळालेली नाही. माझ्या काळामध्ये 12,000 कुटुंबांना त्या ठिकाणी मी निराधाराच्या योजना सुरू केल्या. अत्यंत महत्त्वाकांक्षी भूमिकेची कामं या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे.
खरं तर मी जेवढी कामं तुम्हाला सांगितली ती कामं महत्वाकांक्षी भूमिकेने तर त्या ठिकाणी केलेलीच आहेत. एवढंच नाही तर विद्युत पुरवठा सुद्धा या ठिकाणी सुरळीत होत नाही. शेतकरी हतबल झालेले आहेत, गावकरी हतबल झालेले आहेत. गावामध्ये थ्री फेजची लाईन चालत नाही, कुठल्याही गावामध्ये ट्रान्सफॉर्मर वेळेवर मिळत नाही, त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था बरोबर होत नाही, म्हणून सर्व सरपंच ग्रामस्थ त्रस्त झालेले आहेत. अत्यावश्यक बाब पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गावोगाव, जल मिशन योजनेमध्ये मोठा घोटाळा झालेला आहे, त्यामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. 4200 कोटीचा जल मिशन योजनेचा या ठिकाणी बट्ट्याबोळ झालेला आहे, त्या ठिकाणी कुठलंही काम झालेलं नाही. म्हणून जनतेला जल मिशन योजना ही नावाला आली की काय अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी झालेली आहे. अत्यंत भयानक अशा पद्धतीचा पाण्याचा टंचाई गावोगाव निर्माण झालेली आहे आणि ही जल मिशन योजना टक्केवारीमध्ये अडकलेली आहे. गावोगाव मी गेल्यानंतर ही टक्केवारी कुठेतरी 10 लाखाचं काम झालंय, 20 लाखाचं काम झालंय आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आडवाआडवी केलेली आहे, टक्केवारी त्या ठिकाणी खाल्लेली आहे, बाकीचे तर बिलं उचलून त्या ठिकाणी घेतलेले आहेत. गावचे सरपंच म्हणतात की आम्हाला माहीतच नाही, आमच्या गावात 18 कोटीचं काम झालंय असं त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये आहे, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. मग हे 18 कोटी रुपये गेले कुठे हे तपासण्याची आवश्यकता आहे. आमच्या जनतेला फसवण्याचं जर काम जर ह्या टक्केवारी भादराने जर केलं असेल तर निश्चित रूपानं खूप काही काम करण्याची आवश्यकता आहे. आणि ह्या येणाऱ्या काळामध्ये सार्वजनिक हॉस्पिटलमध्ये साधं डिलिव्हरी झाली तर सीझर करण्यासाठी त्या ठिकाणी जर पेशंटला जर इलाज होऊ शकत नसेल तर बाकीच्या इलाजाचा तर प्रश्नच नाही. म्हणून या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय हे 200 बेडचं हॉस्पिटल जिल्हा उपजिल्हा रुग्णालय म्हणून त्या ठिकाणी आहे, परंतु या ठिकाणी कुठलाही त्या ठिकाणी विकास झालेला नाही. अशा अनेक आरोग्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रोजगाराचा बेरोजगाराचा प्रश्न असेल, असंघटित कामगाराचा प्रश्न असेल, शेतकऱ्याच्या बाबतीमधला प्रश्न असेल, विद्युतसाठी प्रश्न, शेतकऱ्याला लाईट मिळत नाही त्याच्यासाठी प्रयत्न असेल, असे अत्यंत महत्वाकांक्षी भूमिकेने या ठिकाणी काम करण्याची आवश्यकता आहे आणि मी ते निश्चित रूपाने केल्याशिवाय राहणार नाही हा मला विश्वास आहे.